मित्रांनो, मी आज तुम्हाला अशा दोन विधानसभा निवडणुकीच्या निकालाबद्दल माहिती सांगणार आहे की ज्या निवडणुकीत विजयी उमेदवार फक्त एक मताने निवडून आला. होय, हे अगदी सत्य आहे की फक्त एका मताच्या फरकाने आमदार निवडून आले. भारतात एकदा नव्हे तर दोनदा असे घडले आहे की विजयी उमेदवारापेक्षा पराभूत उमेदवाराला फक्त एकच मत कमी आहे. 2004च्या कर्नाटक विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे आर. ध्रुवनारायण यांनी जनता दल धर्मनिरपेक्ष पक्षाचे ए. आर. कृष्णमूर्ती यांचा केवळ एक मताने पराभव केला. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या कर्नाटकमधील संथेमराहल्ली या मतदारसंघात हा प्रकार घडला. काँग्रेस पक्षाचे उमेदवार आर. ध्रुवनारायण यांना 40,752 एवढी मते मिळाली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार कृष्णमूर्ती यांना 40,751 मते मिळाली. अत्यंत चुरशीच्या व उत्कंठावर्धक अशा या लढतीत काँग्रेसचे उमेदवार शेवटच्या क्षणी केवळ एक मताने निवडून आले. उल्लेखनीय बाब अशी की ए. आर. कृष्णमूर्ती यांच्या ड्रायव्हरने या निवडणुकीत मतदान केले नव्हते. कृष्णमूर्तींच्या ड्रायव्हरला मतदान करायचे होते, पण मतदानाच्या दिवशी कृष्णमूर्तींनी स्वतः त्याला त्याच्या कर्तव्यातून ब्रेक न दिल्याने तो मतदान करू शकला नाही. अशी दुसरी घटना राजस्थानमध्ये 2008च्या विधानसभा निवडणुकीत घडली होती. नाथद्वारा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे CP Joshi आणि भाजपचे कल्याणसिंह चौहान एकमेकांविरुद्ध निवडणूक लढवत होते. निकाल जाहीर झाला तेव्हा चौहान यांना 62,216 मते मिळाली, तर जोशी यांना 62,215 मते मिळाली व काँग्रेसचे जोशी केवळ एक मताने पराभूत झाले. जोशी यांच्यासाठी हा निकाल अत्यंत धक्कादायक होता, कारण ते केवळ राजस्थान काँग्रेसचे अध्यक्षच नव्हते तर मुख्यमंत्रीपदासाठी आघाडीवर होते. त्यांनी त्यांच्या पक्षाला विजय मिळवून दिला असला तरी केवळ एका मताने त्यांना स्वतःची जागा गमवावी लागली. हे प्रकरण न्यायालयात गेले आणि जोशी यांनी चौहान यांच्या पत्नीने दोन मतदान केंद्रांवर मतदान केल्याचा आरोप केला. राजस्थान उच्च न्यायालयाने जोशी यांच्या बाजूने निर्णय दिला, पण शेवटी सर्वोच्च न्यायालयात ते हरले. काँग्रेसचे CP Joshi यांचा केवळ एक मताने पराभव झाला, तो त्यांच्याच जवळच्या लोकांनी मतदान न केल्यामुळे. टाइम्स ऑफ इंडियामधील 2013च्या अहवालात असे नमूद केले आहे की CP Joshi यांच्या आई, बहीण आणि ड्रायव्हर मतदानाच्या दिवशी त्यांना मत देण्यासाठी येऊ शकले नाहीत. भारत स्वतंत्र झाल्यापासून भारतातील सर्व राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या इतिहासात दोन वेळा असे घडले आहे की केवळ एक मताच्या फरकाने एखादा उमेदवार आमदार झालेला आहे. मित्रांनो, असेच एक उदाहरण अलीकडच्या काळातील आहे. 2018च्या मिझोरम विधानसभा निवडणुकीत तुईवॉल विधानसभा मतदारसंघात मिझोरम नॅशनल फ्रंटच्या लाल छंदमा राल्टे यांनी विद्यमान काँग्रेस आमदार RL पियान माविया यांचा अवघ्या 3 मतांनी पराभव केला. राल्टे यांना 5207 मते मिळाली, तर पियान माविया यांना 5204 मते मिळाली. वरील उदाहरणावरून एक मात्र निश्चित म्हणता येईल की एक मतसुद्धा एखाद्या उमेदवाराचा निकाल व भाग्य दोन्ही बदलवू शकते.